अरे बापरे, मॅडम आल्या वाटतं. असं वाटतंय मी खूप वेळ झोपले. हम्म. कधीपासून बेल वाजवते, काय करत होतीस तू आत? ते काय आहे ना, दरवाजा उघडायला इतका वेळ का? ते इथंच बसले होते मॅडम, एकदम डोळा लागला. काही ना काही उत्तर असतंच तुमच्या लोकांकडं. हं. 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 जा कॉफी घेऊन ये. ठीक आहे मॅडम. हे घ्या मॅडम. मॅडम, जेवणासाठी काही करू का? आम्ही बाहेर गेलो होतो ना, तिथूनच खाऊन आलो. हं, मी खूप कंटाळले. ठीक आहे मॅडम, मला आज जाऊन आराम करायचा आहे. मला भेटायला कोणी आलं हां तर त्यांना सांग पाच नंतर या म्हणून. हां, सांगेन मॅडम.
हो ठीक आहे मॅडम.
ड्रायव्हर, तुम्ही जेवला का?
हां अच्छा, हे सांग मला बनवलं काय तुम्ही?
मी भात आणि मच्छी करी बनवले.
ठीक आहे, मला खाण्यासाठी काहीतरी रेडी करून ठेवा.
का हो, तुम्ही मॅडमच्या बरोबर गेला होता ना, त्यांनी तुम्हाला काही नाही दिलं?
अरे विकत घेऊन दिलं होतं, पण त्यांच्यासमोर कसं खाऊ म्हणून मी नाही खाल्लं.
तुम्ही बरोबर बोललात. या, मी जेवायला देते.
ठीक आहे.
ओ हो.
काय ग, खाणं का असं केलंस तू?
का हो, चांगलं नाहीये का?
<laughs> एकदम फर्स्ट क्लास बनवलंयस तू. असं कोण बनवतं का?
<laughs>
एवढं टेस्टी तू बनवशील असं मला वाटलंही नव्हतं.
Thank you हो, तुम्ही खा ना.
ठीक आहे.
अच्छा, तुम्ही आणि मालकीण कुठे गेला होता?
खरं तर मॅडम एका ज्वेलरी शॉपमध्ये गेले होते. मॅडम काहीतरी खरेदी करत असणार.
हं, हं. अच्छा, मॅडमनी काय खरेदी केलं तुम्हाला माहिती आहे का?
असं तर काही माहिती नाही. अरे ते काही पण घेऊ दे, आपल्याला काय करायचं आहे.
हं, अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
अच्छा ये ना, बसून बोलूयात ना.
अरे बापरे, आणि मालकीण आली तर?
अरे जेव्हा येईल तेव्हा आपण उठूया.
अच्छा ठीक आहे.
ये बस ये. तू दिसायला खूप सुंदर आहेस, एकटी राहतेस?
होय, मी पहिल्यांदाच सांगितलं होतं ना, मी एकटीच राहते.
हां ओ अच्छा अच्छा. हां हां चल ना मग आपण बाहेर जाऊन फिरून येऊ. येतीस का?
हम्म, मला पण बाहेर जाण्याचं मन करते, पण अ, मालकिणीला सोडून कसं येणार?
ते पण आहे म्हणा.
तुम्ही मालकिणीला विचारून इथंच राहू शकताय ना?
ठीक आहे, मी मॅडमना विचारून बघतो, त्या काय म्हणतात बघूया पहिला.
हं, तसंच करा.
ठीक आहे.
सीता, सीता, ही मुलगी पण ना माहित नाही काय करतीये. सीता, सीता, सीता कुठं गेलीये?
मॅडम तुम्ही बोलवलं का? अ, सीता तुमच्यासाठी तिकडे किचनमध्ये कॉफी बनवतीये.
हं, चला ठीक आहे. तिला सांग थोडं आत ये म्हणून.
हां ठीक आहे मॅडम, एकच मिनिट मी बोलवतो मॅडम.
हं, हं. मॅडम, तुम्ही बोलवलं? हां, थकल्यामुळं पाय खूप दुखतायत. थोडे पाय दाबून देशील? हां, ठीक आहे मॅडम. दोन्ही पाय खूप दुखतायत. मॅडम, तुम्हाला एक गोष्ट विचारू का? हं, विचार. अं, एवढ्या मोठ्या घरात तुम्ही एकट्याच राहता का? हं, हा सीता, माझे हसबंड ना शिपवर काम करतात. मागच्या आठवड्यातच गेले. परत यायला सहा महिने तरी लागतील. काय करणार? माझी मुलगी अमेरिकेत शिकायला आहे. तुमची एक मुलगी पण आहे असं आहे का? पुढच्या आठवड्यात शिक्षण संपवून इकडेच येईल ती. हं, बस एकच आठवडा आहे. हं, अं, सीता, आज सकाळी एका महत्वाच्या कामासाठी मी आणि ड्रायव्हर बाहेर गेलो होतो. माहितीये कुठं गेलो होतो? माहित नाही मॅडम. तिला ना दागिने खूप आवडतात. अच्छा, मी ना तिच्यासाठी हार आणायला गेले होते. त्या कपाटात ना एक बॅग आहे, ती घेऊन ये. हा, घेऊन येते मॅडम. <laughs> हीच बॅग आहे ना मॅडम? हम्म. हम्म. <laughs> हे बघ, असं डिझाईन माझ्या मुलीला खूप पसंत आहे. हम्म, मस्त आहे. तिच्यासाठी मी स्वतः स्पेशली ऑर्डर करून बनवून घेतलंय. हम्म, बघ कसं आहे. खूप छान आहे मॅडम. पूर्ण दहा लाखाचा आहे हा. अरे बापरे, कसं आहे? डिझाईन पण खूप छान आहे. छान आहे ना? हम्म, नवीन डिझाईन खूप छान आहे ना? माझ्या मुलीला खूप आवडेल हे. तुमची मुलगी कधी येणार आहे? आता एका आठवड्यातच मुन्नी इंडियात परत येईल. हम्म, ओके. किचनचं सगळं काम झालं का? हा, सगळं केलं मॅडम. जेवणासाठी काय बनवलंस? भेंडी घालून सांबार बनवलं मॅडम. हम्म, अच्छा अच्छा सीता, ह्या बॅगला पुन्हा त्या कपाटात ठेवून दे. ठीक आहे. हम्म हम्म, ठीक आहे सीता, मी अजून थोडा वेळ आराम करून घेते. हम्म, तू बाहेर जाऊन अजून काही काम राहिलं असेल तर करून घे. हम्म, मी करते. हम्म, ठीक आहे, जा.
अरे ऐका ना, तुम्हाला एक गोष्ट सांगते.
हां बोल ना.
मालकिणीनं आपल्या मुलीला सुंदर दागिना घेतलाय आणि त्या बोलल्या की त्यांची मुलगी एका आठवड्यात इंडियात येणार आहे.
असं आहे का? अरे काय सांगतेस तू?
काल तू आणि मालकीण एका ज्वेलरी शॉपमध्ये गेला होता ना, त्यांनी तिथं काय घेतलं माहितीये तुला?
हां हां सांग, कशासाठी?
त्यांच्या एकुलत्या एका मुलीसाठी हार घेतला. हा, तो हार इतका मोठा आहे आणि त्याची किंमत दहा लाख आहे.
असं आहे का? काय?
हा,
ठीक आहे ठीक आहे, तुझ्या रूममध्ये जाऊ, तिथे जाऊन बोलूयात.
आणि त्या आल्या तर काय करणार?
अगं एकदा झोपली की खूप उशिरा उठते ती.
अच्छा ठीक आहे, चल आपण जाऊ. अरे दरवाजा बंद करून इथे येऊन बैस.
आह, बोल.
आता सांग, काय विचार केलायस?
माझ्यापाशी एक मस्त आयडिया आहे.
आयडिया? काय आयडिया आहे?
मॅडमने जे ज्वेलरी घेतले ते आपण चोरी करायचं का?
अरे देवा, असं काय बोलतोयस?
ए घाबरू नको, ते जे ज्वेलरी घेतलेत ना ते दहा लाखाचे आहेत.
आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करून आपल्याला फसवलं तर?
पोलीस आपल्याला कशाला पकडतील? आपण प्लॅन करून चोरी करूयात ना. मॅडमचे जे जे ज्वेलरी आहे ना, चोरी करून आपण बाहेर जाऊन जर विकला ना, कमीत कमी पाच लाख रुपये मिळतील.
हम्म. हा,
आपल्या दोघांना खूप व्याज पण आहे, ते आपण मिटवू शकू ना.
अच्छा, मॅडमना कसं पटवायचं?
आपल्या मॅडमला खूप आधीपासून विसरायची सवय आहे आणि त्याच सवयीला त्याला आपण अजून थोडं पुढे घेऊया.
हा आहे,
अशी सिच्युएशन क्रिएट करू ते विसरून गेले आहेत.
आयडिया तर चांगलीच आहे, पण ही आयडिया काम करेल का?
पक्का करेल, पण त्यासाठी मी जे म्हणेन तेच तुला करावं लागेल.
अच्छा, काय करायचंय सांग.
आत्तापासून मॅडमना विसरायची सवय आहे हे सांगून त्यांना विश्वास दाखवून द्यायचा आहे.
हम्म हम्म ही तर चांगली आयडिया आहे. मला सांगितलेस ना, बाकी सगळं मी बघेन, तू चिंता नको करूस, समजलं?
हम्म, ठीक आहे.
हम्म.
हम्म.
सीता, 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 सीता. अरे देवा, कुठं जाती ही मुलगी सारखी सारखी? कधी बोलवा येतच नाही. कधीपासून आवाज देतीये, माहित नाही काय करतीये.
अ, अ, मॅडम,
ड्रायव्हर, तुम्ही दोघं या खोलीत काय करताय?
अब अब अ, ते हे असं आहे की वेळ जात नव्हता की तुमच्यापाशी येऊन बोलावं.
मॅडम, ते हा मॅडम, तुमच्या दोघांची तोंड बरोबर नाही वाटत आहेत. वाटतंय दोघं मिळून काहीतरी कांड करताय. नाही मॅडम, काय करताय दोघं इथं?
काय मॅडम, जर आम्ही चुकीचं करणार असतो तर असं काय उघडं दाखवून करू का?
अशाच गप्पा मारायच्या होत्या तर बाहेर बसून बोलायचं. आत बसून दरवाजा बंद करून बोलायची काय गरज होती? जर पुन्हा असं झालं तर ठीक नसेल तुमच्या दोघांसाठी, सांगून ठेवते. तू बाहेर जाऊन तुझं काम कर, जा.
हां ठीक आहे मॅडम.
हम्म.
काय आहे हे सीता? घरचं सगळं काम सोडून ड्रायव्हर सोबत काय करत होतीस? सीता सीता करून किती वेळ तुला आवाज देत होते, ऐकूनही आलं का तुम्हाला? दरवाजा बंद करून बोलत बसला होता इथं. नाही मॅडम, ते काय आहे की काही बोलायची गरज नाही. मी काही विचारलं तरी त्याचं उत्तर असतंच तुझ्याकडं. नाही मॅडम. सुधारणार नाहीस तू. असं काही नाही मॅडम, ते ड्रायव्हरशी. सीता हे बघ, जर पुन्हा मी तुम्हाला दोघांना एकत्र बोलताना बघितलं तर ठीक नसेल. अशा गोष्टी मला अजिबात आवडत नाहीत, समजलं? हम्म, समजलं मॅडम. जर पुन्हा अशी चूक झाली तर दोघांनाही नोकरीवरून काढून टाकेन, समजलं? माफ करा मॅडम, पुन्हा असं कधी करणार नाही. जा, माझ्यासाठी चहा घेऊन ये. हा ठीक आहे मॅडम.